आज निस्ती कडी नाही लॉक लागणार.
लागणार.
येलो, अरे गाणं yellow yello
Yellow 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 चेहरे बघून शॉक लागणार.
पण क्या बात है,
तूच मा- तूच माझी पट्टराणी.
अरे वा हा बाबा.
वा वा.
थोड्या वेळाने बेल्ट होणार आहे घट्ट राणी.
पण मला असं वाटतं की भुकेची वेळ झालेली आहे आणि
हा हा.
आहा, क्या बात है.
आणि
आणि
मुद्द्याचं बोललात.
crazy foody ranjita म्हणल्यावर क्रेझी फूड व्हायलाच पाहिजे आणि आमच्यासारखे क्रेझी फूडी तर तुम्हाला मिळणारच नाही.
हा पाहिजे मग.
माया
हम्म.
वा,
भावंडांचं नातं कोथिंबिरीसारखं असतं, कारण ते निवडता येत नाही लोकांना नीट, पण कोथिंबिरीशिवाय जेवणाला मजा नाही, लक्षात घे.
हा,
क्या बात है, वा.
क्या बात है अम्या.
मी या मोदकाची शपथ, या भरली वांगीची शपथ घेऊन सांगतो, बटाट्याच्या भाजीची शपथ घेऊन सांगतो.
हा,
तुरफजला मरफजला कारफजली तेरफजली असं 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 बरंच काय
ओ वाव,
येते का?
काय होतं. हा, महची अशाची म्हापमाची म्हापमा तुक मका सपमा धापमाई
येते
म्हणजे काय?
असं.
म्हणजे
म्हणजे
आणि हे जेवायला दिलं त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त crazy foody ranjita. आणि पहा आज आपल्याकडे कोण आलेला आहे, आमंत्रणासाठी आलेला आहे तो.
आमच्या सोनूचं लग्न आहे, अ, प्रशांत म्हणजे आणि कोमल, त्यामुळे हॅशटॅग कोपराचं लग्न आहे चोवीस जानेवारीला. त्यामुळे फसक्लास दाभाडेची फॅमिली फर्स्ट क्लासपणे आमंत्रण करायला आलेली आहे.
क्या बात आहे, thank you so much. आणि लग्नाला कशी छान मस्त तयारी करून यायचंय बरं का चोवीस जानेवारीला. तर चला आता लग्नाला जायचं तर आहेच आपल्याला, पण त्या अगोदर ह्या लग्नासाठी काय काय कशी कशी तयारी केलेली आहे तेही जाणून घेऊया.
बरोबर.
तर मंडळी आता माझ्यासोबत आहेत अमेय वाघ, क्षितिताई, मिताली, राजेशी आणि हेमंत सर. खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून, खूप आनंद होत होता आणि उत्सुकता होती की हा चित्रपट येतोय. आणि मी बरेच तुमचे म्हणजे ट्रेलर पाहिला, ट्रीजर पाहिला, तेव्हा मलाही अशी उत्सुकता होती की मी कधी या चित्रपटात एक छोटासा का होईना असा एक भाग व्हावा, तर तो झालेली आहे आता. <laughs> तर मी सगळ्यात पहिलं तर हे विचारणार की तुम्ही हे सगळं जे शूट केलेलं आहे ते गावी केलेलं आहे, मग तुम्ही असं का ठरवलं की नाही आपण गावाला शूट करायचंय?
याचा बेस जो आहे ती फॅमिली जी आहे ती एका ग्रामीण भागात राहते असं स्क्रिप्टमध्ये होतं. आणि आमचंही गाव आहे, तिथे सुंदर सुंदर लोकेशन्स आहेत. तर क्षितीनी खूप आग्रह केला यावेळेला की या सिनेमाचं शूट आपल्या गावीच झालं पाहिजे.
आणि जे फसक्लास दाभाडे हे जे चित्रपटाचं नाव आहे ना, त्याच्यामध्ये मला सुरुवातीला असं वाटलं की फर्स्ट क्लास असेल, पण ते तसं नाही आहे. फसक्लास दाभाडे म्हणजे बोलायलाही अगदी उच म्हणजे उच्चार देतानाही अगदी इझिली कोणी उच्चारू शकते नाही का?
बोली भाषेतला आपल्या, म्हणजे तुमचा जसा कार्यक्रम असतो युट्यूब वरती आणि जसं बायका तुम्हाला भरभरून प्रेम देतात तर ते कसं फर्स्ट क्लास असतं.
हा, बोली भाषेतलं अगदी आपले आहे. हा हा, तसं हे फर्स्ट क्लास आहे. तर आपण आपण गप्पा तर करायच्याच आहेत, पण मला असं वाटतं की भुकेची वेळ झालेली आहे आणि
हा हा.
आहा, क्या बात है.
आता हे
आणि
आणि
मुद्द्याचं बोललात.
crazy foody ranjita म्हणल्यावर क्रेझी फूड व्हायलाच पाहिजे आणि आमच्यासारखे क्रेझी foodie तर तुम्हाला मिळणारच नाही.
हा पाहिजे मग
हा, पाहुण्यांचा पाहुणचार करायलाच पाहिजे की नाही? आमंत्रण घेऊन आलेले आहेत, मग उपाशी कसं काय पाठवायचं? आणि म्हणून हा पाहुणचार करण्यासाठी मी हे जे सगळं जेवण आहे ना ते हॉटेल पाहुणचार मधूनच मागवलेलं आहे.
वा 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 वा,
क्या बात है. आणि मी खायला सुरुवात केली. काय जेवण आहे यार.
काय अप्रतिम जेवण आहे.
तुझ्या लग्नात सोनू इथनच येणार जेवण.
ठाण्याच्या पाहुणचार मधूनच येणार हा जेवण.
तुम्हालाच केटरिंगचं कॉन्ट्रॅक्ट
चला,
<laughs>
नाही, पण यानंतर आम्हाला खूप पत्रिका वाटायच्यात, तर हे असा पाहुणचार झाला तर नंतरच्या पत्रिकांचं काय करायचं
हो
काय होणार?
सोनू?
हे आहे.
नाही, आपण कळवू ना आपल्या चॅनलच्या थ्रू सगळ्यांना, ऑनलाईन पाठवू आपण पत्रिका.
फक्त काय ना, तुम्ही सांगायला लागलात ना असं वाटेल की तुम्ही हिरोईन आहात फिल्मची,
हा
बरोबर.
करेक्ट आहे, करेक्ट आहे.
बरोबर की नाही? कारण तसे ते हिरोईनच वाटतात प्रॉपर.
हो हो, मग प्लीज शेंगदाण्याची चटणी खा, ही
हा हा ना.
It's amazing.
अशक्य दर्जाची आहे.
वा वा.
नाही, आम्ही सगळे इतकेच फूडी आहोत आणि सेटवरही आम्ही इतक्याच आनंदाने असेच एकत्र बसून रोज छान छान जेवण, जे तुम्ही म्हणालात की गावी शूट केलंय, तर गावी शूट करण्याचे असंख्य फायदे आहेत.
हम्म सर्दी आली वाटतं. हम्म
त्यातला हा एक फायदा आहे की अप्रतिम ताजं जेवण मिळतं
फायदे हो.
खरंच.
ओ हो, क्या बात.
आणि आज मेन म्हणजे व्हेज जेवतोय आपण छान.
रोज. हम्म.
हो.
राजसी, मिताली आणि अमेय खूप खुश होते, कारण शूटला नॉर्मली असं व्हायचं की सेटवरती म्हणजे आपल्या प्रोडक्शनच्या वतीने व्हेज जेवण अप्रतिम असायचं, पण नॉनव्हेज प्रेमी माझ्यासारखे त्यांचं
खूप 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 खुश.
हा
जेवण रात्री यायचं कुठून कुठून असं वेगवेगळे डबे यायचे आणि त्यामुळे ह्या तिघांना बिचाऱ्यांना असं व्हायचं तुमचं आज भारी आलंय का, आम्हाला असं हे चाललं
हो, आम्ही आपलं खातोय डब्यातला टुपू टुपू,
तुमचा आज भारी आलाय काय?
पण
यांचं येत आहे काळं मटण आणि काय
काय काय हो.
पण गावाला ह्यांच्याकडे मासवडी नावाचा प्रकार करतात
हा
हम्म
व्हेज.
आहा, माझी फेवरेट आहे.
हो,
हा, तर त्यामुळे
हम्म.
आणि अख्खा मसूर.
आणि अख्खा मसूर.
अख्खा मसूर.
अख्खा मसूर.
पण जी मासवडी हेमंतच्या आईने जी बनवली त्याच्यासारखी मासवडी मी काही आजपर्यंत कधी खाल्ली नाही.
काय टेस्टी लागतो. हम्म हम्म अच्छा, बात आहे.
खरंय.
मला झोपेत वगैरे त्या मासवडीची स्वप्न पडतात,
आहा,
जाणार आहोत आपण खायला.
तर मला ती हवी.
मग आता घरी जाऊ, आम्हाला मलाही बोलवा.
बघा ना,
हा हा
हो जरूर जरूर,
आता चोवीस तारखेला लग्नाला येणार की मग तुमचा पाहुणचार आम्ही करणार.
हा, मग तेव्हा तिथे हा परफेक्ट, अगदी बरोबर म्हणालात.
करेक्ट.
राजा सिमीना उखाण्याबद्दल खूप ऐकलेलं आहे, सो मला असं वाटतं की सगळेजणच खूप उत्सुक असतात नाही
येस.
हो.
का उखाणा ऐकण्यासाठी?
पण मला एक असं विचारायचंय की मी खूपदा उखाणा घेतलाय, तर म्हणजे नवऱ्यांनी पण घ्यावा ना उखाणा?
हा हा, नाही नवऱ्याला तर मी सांगणारच आहे, पण मी काय म्हणते,
हम्म.
<laughs>
घ्यावा कधीतरी.
त्याचा फोकस आता फक्त
मी किती
नाही कसा आपण ना पहिला आपण आता मी कसा
वांग आणि बटाट्याची भाजी.
पहिला पिक्चर कर ना काही.
नवऱ्याच्या बाजूने आहे, त्याच्यावर मी अगोदर येणाऱ्या सुनेला विचारणार आणि त्याच्यानंतर मग माझ्या लहान
बरोबर
बरोबर बरोबर.
भावाकडे जाणार.
बरोबर बरोबर.
अप्रतिम चाललाय पाहुणचार, अप्रतिम चाललाय पाहुणचार, छान साज शृंगार आली मी लेऊन. अप्रतिम चाललाय पाहुणचार, छान साज शृंगार आली मी लेऊन. चोवीस जानेवारी पासून तुमच्या सगळ्या जीवलगांना घेऊ, सगळ्या जीवलगांना
चित्रपटगृहात या.
चित्रपटगृहात या घेऊन.
घेऊन
त्यांना कळला होता उखाणा. शेवट शेवट त्यांना कळला.
तू लेऊन नाही, लेऊन म्हणायला पाहिजे होतंस.
मी लिहिलं. But you get the gist. चित्रपटगृहात या सगळ्यांना घेऊन.
विथ फॅमिली, कारण की हा चित्रपट कुटुंबाचा आहे.
बरोबर.
आता तुमचा जो ऍक्च्युअल स्वभाव त्याच्यामध्ये दाखवलाय तो खरंच असा आहे?
अ, थोडी चिडते मी पटकन, हे खरं आहे.
हा हा
सो तायडी करताना अ, आणि अमेयवर किंवा सिद्धूवर मी सतत डाफरतही असते, त्यामुळे ते मला या सिनेमात करायला मिळालं ऑफिशियली.
हा अच्छा.
म्हणजे काही कोणी मला काही बोलू शकलं नाही, मला डाफरायचं होतं त्यांच्यावर.
हा.
अम, तर थोडासा आहे, पण ती डाफरते कारण मा- प्रेम आहे. सो जे माझंही आहे, मी ओरडते कारण माझं प्रेम आहे. सो तो तसा तसा थोडाफार जवळ जाणारा अ- आहे माझ्या स्वभावाच्या.
सिद्धार्थ आणि मिताली, आता ह्यांचं आपण म्हणजे एकत्र असं कोणत्याही चित्रपटामध्ये अजून आलेलं नाही पाहिलेलं आहेत, पण ह्याच्यामध्ये पाहिलं की थोडंसं दिसतायत पण एकत्र आणि थोडेसे लांब पण आहेत.
करेक्ट.
तर काय आहे सीन, काय आहे?
हम्म हम्म
हम्म.
आता सीन काय आहे त्याच्यासाठी तर प्रेक्षकांना चोवीस जानेवारीला थिएटरमध्ये जावंच लागेल.
हा, थोडंसं सांगा ना.
पण मी एक सांगते की इतकी वर्ष जेव्हा लोकांनी आम्हाला सांगितलं की अरे आम्हाला एकत्र बघायचं, तुम्हाला एकत्र सिनेमात बघायचंय, तेव्हा हे शंभर टक्के मी सांगू शकते की त्यांना जे अपेक्षित होतं की आम्ही कसे पहिल्यांदा एकत्र येऊ, तसे या सिनेमात आम्ही नक्कीच नाही आहोत.
हा हा हा
हम्म
सो ते जे काही अनपेक्षित घडणार आहे ते तर म्हणजे आता सिनेमातच बघावं लागेल.
हम्म. म्हणजे तो असा रागिष्ट दिसतोय, तो ऍक्च्युअल मध्ये आहे तसा रागिष्ट?
<laughs> तो खरंच तसा आहे. तो कसा रागाने बघतो, मी किती प्रेमाने बघते त्याच्याकडे.
नाही नाही ए काय ग, नाही नाही, सिद्धू अजिबात रागीट नाही
एक्झॅक्टली असं आहे.
नाही ना,
खरा स्व काहीही सांगते ही.
घेतली मग तायडीने लगेच बाजू घेतली.
बाजू घेतली.
हा, म्हणजे मी कितीही डाफरीन त्याच्यावर, पण सिद्धू अजिबातच रागीट नाहीये.
नाही ना.
आणि दुसरं मला हेही सांगायचं की अमेयाला कदाचित लोकांची इतकी बोलणी खातानाही फार कमी वेळेला पाहिलेलं आहे लोकांनी, जे या सिनेमात साध्य झालेलं आहे. सोनू म्हणून त्याला फार अ, बोललोय आम्ही या सिनेमात.
पण मला असं वाटतं की प्रत्येक कुटुंबामध्ये एक एक व्यक्ती अशी असते नाही का, मी सगळ्यांचाच ओढा खात असते.
हो, सगळ्यांचा ओरडा सगळ्यात लहान असतं ते शक्यतो असं असतं, तर सोनू सगळ्यात लहान आहे, त्यामुळे त्यांनी खाल्लाय ओरडा खूप.
हो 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 हो.
I think या टीमची सोनू मी आहे.
हा.
अच्छा.
सगळ्या
हा,
तर सगळ्यात तसा बघायला गेला तर मीच खाल्लाय ओरडा.
पण लाडकी सोनू.
लाडी
ओरिजिनल सोनू ही आहे,
हो,
रिअल
चित्रपटापुरती सोनू तो
हा.
आणि रील असं एक.
आहे. हा हा रील वाला, हे रिअल आहे.
फरक एवढाच आहे की You deserve it.
आता तो काहीतरी बोलेल.
<laughs>
वांग्याची भाजी जी आहे ना मित्रांनो,
हम्म.
हम्म.
तिने स्पर्धा जिंकलेली आहे.
अरे वा.
तुमच्या लग्नात काय होता मेनू? तुम्ही तुम्ही सगळ्यांचेच इंटरव्ह्यू घेतो, आता तुम्ही सांगा.
नाही, आमच्याकडे आमच्या पालघर भागामध्ये वांग्याची भाजी ही असते,
हो,
वा
म्हणजे शेंगा आणि वांग
अरे वा, मग शेकटाच्या
वा
हे असतं, शेकटाच्या शेंगा आणि वांग आणि किंवा वालाची भाजी ही कंपल्सरी असते.
शेंगा. हम्म. हा, अरे वा.
आणि वालाची भाजी त्यामुळे त्या भागामध्ये सगळ्यांचीच फेवरेट असते.
हम्म
काही नाही तर वालाची भाजी, हा वालाची भाजी आहे, अरे वा.
<laughs>
पण माझ्या सासूबाईंनी मला वालाची भाजी देऊन लग्नासाठी होकार करून घेतला.
ओ हो, क्या बात है.
वा.
म्हणजे माझी फेवरेट वालाची भाजी आहे. आमच्या घरामध्ये सगळ्यांचीच फेवरेट आहे वालाची.
हा हो.
अच्छा, जर आता तुम्हाला असं वाटतं की समजा घरात लग्न असेल तर तुम्ही तुमचा आवडता पदार्थ कोणता असेल त्या लग्नातला जेवणातला?
मसाले भात मला
हम्म.
अळूची भाजी.
भयंकर आवडतो मसाले भात.
आम्ही
काय
अमय, तुमचा कोणता आवडता पदार्थ आहे?
आम्ही आपण आता फसक्लास दाभाडे हा आपला चित्रपट आहे जो चोवीस जानेवारीला येतोय, त्याच्या प्रमोशनसाठी रंजिताताई आलेल्या आहेत आणि त्या जेवताना गप्पा मारून इंटरव्ह्यू चालू आहे.
हा हा हा.
तर तू मध्ये मध्ये थोडं इकडे लक्ष दिलंस तरी चालेल.
तुम्हीच एवढं छान जेवण घेऊन आलात.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. काय वाढू सांगा.
मी मला काही नाही, मला आता बॉक्स ऑफिसवरच कलेक्शन वाढवून द्या.
वाढवायचं का मंडळी? हो हो, नक्की वाढवणार. बघा, होकार आलेला आहे सगळ्यांचा, नक्कीच वाढवणार.
सांग ना, लग्नाच्या जे जेवण असतं लग्नाचं त्यात तुझा पंक्तीत
पंक्तीतला सगळ्यात आवडता पदार्थ.
फेवरेट आयटम
जिलबी आणि मठ्ठा.
हम्म.
हम्म
हम्म.
मसाले भात.
तुझा मित्र
मसाले, मी खूप भात खाऊ आहे.
मसाले, मी पण भात खाऊ आहे त्यामुळे मसाले भात.
तुझा काय?
अळूची भाजी.
आळूची भाजी.
अळूची भाजी.
फतफद.
हम्म हे अगदी हम्म
फतफद.
हो.
हम्म.
राजश्रीच्या घरी बरं का, आम्हाला सगळ्यांना जेवायला बोलवलं होतं
हा.
आणि तिच्या आईने एवढी अप्रतिम आळूची भाजी केली होती, त्यावर जोक झाला की ही अफूची भाजी आहे खरं तर.
हम्म आमच्या भागात आहे ना शाक भाजी म्हणतात त्याला, वांग बटाटा
शाक.
वांग बटाटा रस्सा काय असतो रे लग्नांमध्ये?
तो.
टेस्टी.
हा हा.
आहा.
आणि गावाकडे ना असं पत्रावळ्यांमध्ये लग्नामध्ये पंक्तीमध्ये बसून असं ते बादलीत नाही येते ती आमटी अशी बादलीत ना,
त्याचा त्याच्यामुळे तो अजून छान सुगंध येतो. आहा हा हा हा.
हम्म.
हा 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 जी काय मजा आहे ना.
तो जो लग्नातला वांग बटाटा रस्सा आहे तो मी करून बघितला घरी, पण तो तसा होत नाही,
हम्म
नाही.
हम्म.
खरंय.
ती क्वांटिटी
कारण तो मास प्रोडक्शन खूप मोठ्या प्रमाणात दीड एक हजार दीड हजार लोकांसाठी केला तरच तो तसा होतो.
त्या क्वांटिटीत बनला. हो
चुलीवर वगैरे मस्त.
तरच ती चव येते. ती चुलीवरती असतं ना ते, आणि ते गावरान पद्धतीचे सगळे मसाले
हम्म हम्म.
घरी तसा होत नाही तो.
वगैरे मसाले वगैरे आपण किती ते मसाले वापरले तरी ते पाण्याची चव कुठून आणणार?
नाही होत, नाही होत.
हा,
त्या
हा
करेक्ट करेक्ट
करेक्ट.
पाण्याला चव असते तिकडच्या.
करेक्ट.
पाणी त्या वांग्याला चव असते, त्या बटाट्याला चव असते.
करेक्ट. पाणी.
मी लाख म्हणेल की अरे तिकडे जसं बनवतात ना जेवण तसं मी माझ्या घरी पण बनवेन, पण नाही येणार ती चव, कारण की त्या पाण्यालाच चव आहे तिकडच्या.
आता आपण गावावर म्हणजे आपल्या शेतावर गेलो होतो गावी, तेव्हा आपल्या शेतात केळी सुद्धा पिकली जातात, तर केळी आणली होती घरनं आणि मितालीने त्याचे चिप्स बनवले होते.
हम्म. हम्म. हम्म.
हो.
अरे त्याचीच चव सुद्धा काय होती माहितीये?
हो.
कारण
मिरची, तू मिर मी खूप तिखट खाते, तर मी जनरली कुठलीही भाजी केली, पोहे केले तर अशी एक चार पाच मिरच्या मी घालते.
हम्म. हम्म.
पण जी हेमंत सरांच्या शेतातली जी मिरची आली होती त्या दोनच मिरच्या मी घातल्या आणि प्रॉपर व्यवस्थित तिखट चव आली होती. म्हणजे
ते मिरचीच
<laughs>
एवढा फरक आहे.
झणझणीत होती.
हो.
हो.
मिरचीच झणझणीत होती.
ते जेव्हा सगळे भावंड एकत्र भेटतात ना तेव्हा मला असं वाटतं की जनरल गॉसिप नाही पण एक नातेवाईकांमधलं एक गॉसिप असतं माहितीये, ही आत्या असं बोलली, ही मावशी हे म्हणाली, हे गॉसिप जेवढं नातवंड भावंडांच्यात होतं तेवढं जनरली होत नाही.
हा. हा.
अरे आता आपल्या आया त्यांच्या बहिणींशी ज्या पद्धतीने बोलतात ना आणि एवढ्या मोठ्या लेवलचं ते गॉसिप आणि चालू असतं, म्हणजे
हो.
दोन तास फोन चालू असतो.
म्हणजे भारतीय राजकारण म्हणजे संसदेत सुद्धा ते चालू नसेल.
मला
हो
हा, अगदी बरोबर म्हणाला.
माझी आई माझी ओळखीचीच वाटत नाही, ती त्यांच्याशी बोलायला लागली की तर ही माझी आई आहे.
हम्म
हो हो.
एरवी वेगळी असते, भावंडांमध्ये गेल्यावर तेवढी वेगळी असते.
हम्म माझी सासू आहे ना, ती हे बघ, मोठी बहीण आणि धाकटी बहीण,
हा.
हम्म
धाकट्या बहिणीशी ती अशी असते. हम्म अच्छा, मग तिचा नाहीच का आला फोन?
हम्म
अगं ते तसंच आहे का आता काय ना मी काय हम्म आणि मग आमच्यापैकी कोणी दिसलं ना <laughs> मग हा फोन संपतो आणि मग मोठ्या बहिणीला आलेला का तिचा फोन, जाऊ दे ग, कुठे लक्ष द्यायचं आणि काय ते.
हम्म. हम्म.
आणि
बरोबर.
माझी तर बायको आणि माझी सख्खी बहीण माझ्याबद्दल वाईट बोलायला भेटतात.
होय गं.
सिरियसली
माझ्या आईबाबांनी तर वेगवेगळे फॅमिली ग्रुप्स बनवलेत.
काय असलं.
मला हे आता नुकतंच कळलं की एक ते दोघं आणि माझी बहीण असा एक ग्रुप आहे, एक ते दोघं आणि मी असा एक ग्रुप आहे, एक ते दोघं आणि माझा भाऊ, असे वेगवेगळे त्यांचं चालू असतं.
अच्छा,
आणि तिचा जो तिचा जो फॅमिली ग्रुप आहे त्याचं नाव अप्रतिम आहे.
कट. हो.
म्हणजे आई बाबा आणि ती तिघच आहेत त्या ग्रुपवर. का ग्रुप केलाय माहित नाही, पण तरी सुद्धा त्या ग्रुपचं नाव आहे का
काय आहे नाव?
हे मला एकदा सुचलं होतं, त्याचं नाव आहे पती पत्नी और वो.
होय गं.
तुमचा फॅमिली ग्रुप आहे का रंजिता ते? त्याचं काय नाव आहे?
हो, आमचा फॅमिली ग्रुप आहे फॅमिली कट्टा,
फॅमिली कट्टा. हे
फॅमिली कट्टा.
आणि एक आहे त्याला गॉसिप कट्टा, त्याच्यामध्ये फक्त बहिणी आहेत बस.
हा
मला ती बोलता येत नाही भाषा, पण माझ्या बहिणी, कारण मी सगळ्यात लहान आहे कझन्स मध्ये, माझ्या बहिणी एक चची आणि एक फची अशा भाषा बोलायच्या.
रफची रफ
रफ, हा मला
रफाची, चची,
च ची मला माहितीये.
येत नाही.
मची भाषा, मची भाषा
हा, का का तर कळू नये मला किंवा कुणालाही काय बोलतायत ते, असं एक ठरलेलं असायचं. ते कमी झालंय, पण माझ्या मोठ्या बहिणी फार करायच्या हे.
ते आता खूप कमी होत गेलेलं आहे. रची भाषा, तुरफजला मरफजला कारफजली देरफजली असं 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 बरंच काय काय
हा. ओ वाव,
येते का?
होतं. हा, मची अशाची मापमाची मापमा तुक मका सपमा धापमाई
येते
म्हणजे काय?
असं,
म्हणजे
म्हणजे
म्हणजे माझी भाषा तुला काही समजणार नाही असं.
आ
हम्म हे आपण शिकायची गरज आहे.
अशी आता मी पण विसरत गेली आहे.
आम्ही
हो
हा, येस,
आपल्या बायकांना कळणार नाही अशी वेगळी भाषा आपल्याला शोधून काढली पाहिजे.
खरंय खरंय खरंच आपण डोळ्यांमधनच बोलत जाऊया.
हे मस्त ना, पण तेही कळणार, ते इझिली कळणार.
तुझं काय होतं, तू एक्सप्रेसिव्ह आहेस रे जास्त, लगेच कळणार.
डोळे मोठे आहेत ना, लगेच कळणार.
ते बघ ते बघ बरोबर बोलल्या रंजिता ताई.
सो आमचंही तुमच्याकडे आहे का फॅमिली ग्रुप व्हॉट्सअपवर?
एक नाव काय फॅमिली ग्रुपचं?
आमचा फक्त तिघांचाच आहे, आई पप्पा. तो आता मी त्याचं नाव बदललंय आणि मी फर्स्ट क्लास मयेकर असं नाव ठेवलं.
हो.
क्या बात है.
आई पप्पा आणि मी, आम्ही तिघांचा ग्रुप
आम्ही तुमचा तर खूप असेल ना मोठा.
आमचा जो फॅमिली ग्रुप आहे तो एवढा मोठा आहे की व्हॉट्सॲपवाल्यांचा आम्हाला मेल आला की एवढी लोक आम्ही नाही अकोमोडेट.
नाव काय त्याचं?
आमचे खूप फॅमिली ग्रुप आहेत.
हां.
आमचं जे गावचं कुलदैवत आहे अहिरेश्वर, आमचा जो देव आहे त्याच्या नावाने श्री अहिरेश्वर प्रसन्न असं नाव दिलेलं आहे,
हम्म. हम्म. हम्म.
वा,
जेणेकरून सुविचारच येतील.
क्या बात है, क्या बात है.
<laughs> सो तुम्हाला मला असं विचारायचं आहे की आता टी सिरीज सारखे एवढे मोठे प्रोडक्शन हाऊस आज आपलं अ, निर्माते आहेत या चित्रपटाचे, तर हा अनुभव तुमच्यासोबतचा कसा आहे?
फार गमतीशीर आणि मस्त अनुभव आहे. हा चित्रपट जेव्हा करायला घेतला तेव्हा अर्थातच कलर येलो म्हणजे आनंद एल राय हे आपल्याशी जिम्मा दोनलाच जोडले गेले होते.
हम्म. हम्म.
त्याचा एक फायदा असा होतो की थोडासा वाईड पर्स्पेक्टिव्ह मिळतो आणि आनंद एल राय हे अत्यंत सिनियर आणि खूप नावाजलेले दिग्दर्शक आहेत, खूप मोठा मेकर आहे तो आणि त्यांचे सिनेमे आपण म्हणजे लहानपणापासून बघितले.
वाढू.
तनु वेड्स मनू असेल, रांजणा असेल, खूप मोठे सिनेमे केले. सो त्यांची एक गोष्ट सांगण्याची वेगळी पद्धत आहे. सो त्यामुळे त्यांचा हा एक्सपिरियन्स सिनेमा करताना नेहमीच कामी येतो. आणि अर्थात त्यांनी सुद्धा क्षितीला विचारलं की क्या कर रही है तू अभी?
हम्म.
तर क्षिती म्हणाली सर ऐसी ऐसी फिल्म है और लगता है की आपने और हमें मिलके ये करनी चाहिए.
हम्म.
तर त्यांनी अगदी थोडक्यात तिला गोष्ट विचारली आणि तिने हीच सांगितली की तीन भावंड असं असं असं.
हां.
तर ते म्हणाले थेट लगेच करूया आपण. आणि मग भूषण सरही जोडले गेले, टी सिरीज जोडलं गेलं. मला असं वाटतं की ही आपल्या कंटेंटची ताकद आहे, आपल्या गोष्टीची ताकद आहे की या गोष्टीमध्ये त्यांना तेवढा इंटरेस्ट वाटला आणि त्यांना असं वाटलं की हा सिनेमा आपण मिळून करावा.
बरोबर.
आणि आत्ताही आपण टी सिरीजच्याच इमारतीत बसून व्हेज जेवण जेवतो आहे.
मी ॲक्च्युली मला टी सिरीज, कलर येलो आणि चलचित्र या तिन्ही प्रोडक्शन हाऊसेस बरोबर वेगवेगळं काम करायची इच्छा होती. असं वाटतं की टी सिरीजच्या म्युझिक व्हिडिओमध्ये कधीतरी मी यायला पाहिजे. एवढं ते पॉप्युलर असतात म्युझिक व्हिडिओ, एवढ्या लोकांपर्यंत पोहोचतात.
हां, हां, हां. हां.
कलर येलोनी हिंदीत अप्रतिम सिनेमांची निर्मिती केली आनंद सरांनी.
हां.
आणि चलचित्र माझा काही नंबरच लागे नाही कुठल्या सिनेमात, एवढे वेगवेगळे चांगले चांगले नट त्यांनी घेतले. तर मला असं वाटलं मला पण कधीतरी बघतील माझ्याकडे, कधी नंबरच लागला नाही. तर माझा असं म्हणजे माझी एक इच्छा पूर्ण झाली की या तिन्ही प्रोडक्शन हाऊसेसचा मिळून एक सिनेमा मला मिळाला, फसक्लास दाभाडे आहे.
हा रोल करत असताना कसा एक्सपिरियन्स होता तुमचा?
मी या मताचा आहे की कामाचं असं बर्डन घेतलं ना तर ते तुमच्या कामात दिसतं.
हम्म.
ॲक्टिंग ही अशी गोष्ट आहे की त्याचं फार प्रेशर घेऊन नाही चालत.
हम्म.
तुम्ही थोडंसं स्वतःवर पण विश्वास ठेवला पाहिजे की हो मी चांगलं काम करू शकेन.
हम्म.
खूप ठरवून नाही येऊ शकत तुम्ही घरनं, कारण की मी एखादं वाक्य बोलल्यावर समोरच्याची काय रिॲक्शन असेल हे सांगता येत नाही. आणि एका सीनमध्ये एवढी सगळी मंडळी असताना कोण कसं रिॲक्ट करेल आपल्या एखाद्या डायलॉगवर किंवा आपल्या एक्सप्रेशनवर ते ठरवून उपयोग नव्हता. त्यामुळे मी तसं असं थोडंसं वाक्य पाठ करून यायचो, पण मला सीनमध्ये काय करायचं मी कधीच ठरवलं नाही. आणि मी असं म्हणेन की माझ्या सहकलाकारांमुळे माझं काम बरं झालं असेल, कारण समोरनं एवढ्या सुंदर जेन्युइन रिॲक्शन्स यायच्या कायम, समोरचा माणूस एवढं चांगलं काम करायचा की त्यामुळे आपल्याला सुद्धा कामाला मदत होते.
राजसीमुळे तर ते खूपच
क्या बात है.
खूप प्रचंड बघ, पण खरंच राजश्रीनी खरंच चांगलं काम केलं.
खुललं. का हसतेस बाळा? मी अतिशय
अच्छा ओ,
प्रशंसा चालली आहे तुझी.
जेन्युइन, तुला आता कौतुकच म्हणजे हेच वाटतं का?
मला तेच तेच ते पचवणं अवघड जात आहे.
बऱ्याचदा बऱ्याचदा ती इतकं वेगळं काही रिॲक्ट करायची
हा,
हा.
की मला असं वाटायचं हा वेगळा सिनेमाच आहे की काय,
खूप काहीतरी जेन्युइन पुढचं वाक्य त्याला खो देणार.
एवढं वेगळं रिॲक्ट करायची, असं वाटायचं हा सेकंड क्लास दाभाडे आहे.
Thank you. मी माझ्या रिॲक्शन
रंजिताताई, तुमचा जर पाहुणचार असा असणार असेल,
की मी तुम्हाला ताई वगैरे नाही म्हणत हा.
हा हा बोल रंजिता.
हे रंजिता असं तुम्ही तिला क्षितिताई म्हणताय, तीही तुम्हाला रंजिता ताई म्हणते.
हा हा बोल बोल.
असं ताई ताई काय आहे तुमचं नक्की काय म्हणजे?
ह्या ह्या निमित्ताने इकडे बसलेल्या तुम्हा बाकी एक दोन तीन चार लोकांना आणि इथल्या सगळ्यांना ताई या गोष्टीचं महत्व कळावं की तायडी या सगळ्यात काय इक्वेशन मध्ये महत्वाची असते.
हा बरोबर आहे,
ताईनेच आणलंय की नाही पाहुणचार छान जेवण आपल्याला,
हो हे खरं आहे.
बरोबर,
मग
मग ताई महत्व, मग म्हणूनच आहे हे आम्ही
आई महत्वाची आहे.
त्यासाठी
ठरवून आलो होतो येताना. हम्म
पण रंजिताजी, मी असं ऐकलंय की तुम्ही जेव्हा एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जाता, त्या तिकडच्या रेस्टॉरंटमधल्या फूडचा तुम्ही रिव्ह्यू करता, तर तिथे मॅक्सिमम गर्दी वाढते तुम्ही रिव्ह्यू केल्यानंतर.
हा हम्म
तर या मागचं काय म्हणजे सिक्रेट हे जरा आम्हाला सांगा.
धन्यवाद. कारण आपल्या सगळ्या प्रेक्षकांना माहिती आहे की आपण जे काही रिव्ह्यू करतो ते आपण जेन्युन करतो,
करेक्ट.
हम्म
हा
म्हणजे असे फेक रिव्ह्यू हे नसतात. कारण की मला माहिती आहे की जेवढे क्रेझी फूडी फॅमिलीची जी फॅमिली आहे
हम्म
हम्म
ही गेल्या सात वर्षापासून मला बघत आहेत, मला एवढं भरभरून प्रेम देत आहेत.
बरोबर.
आणि काही जण तर असे असतात की पुण्यावरून मुंबईला येतात खास जेवणासाठी,
ओ वाव,
बर,
दोन दोन तासाचं अंतर गाठून येतात, दीड तासाचं अंतर. मग त्यांचं ते अंतर वाया जाऊ नये, त्यांचा तो वेळ वाया जाऊ नये, त्यामुळे आपण जे दाखवायचे ते बेस्टच दाखवायचे,
एक
करेक्ट.
एक्झॅक्टली असाच सिनेमा आहे आमचा, असाच सिनेमा आहे आमचा.
जे त्यांना आवडणार असेल.
आम्ही इतक्या मेहनतीने केलेला आहे, आम्हाला असं वाटतं की प्रेक्षक तिकीट काढून सिनेमागृहात येणार आहेत वेळात वेळ काढून, तर त्यांना त्याचा मोबदला मिळायलाच पाहिजे.
मला तर हा मोबदला मिळालेला आहे आणि मला असं वाटतंय वाटतंय नाही, अगदी शंभर टक्के खात्री आहे हा मोबदला नक्कीच मिळणार तुम्हाला प्रेक्षकांकडनं,
धन्यवाद, धन्यवाद.
वा वा हा.
कारण की कुटुंब पाहायला हल्ली खूप कमी मिळतं.
हम्म
अच्छा, आता या कुटुंबामध्ये एक प्रेमळ व्यक्ती पण असेल एखादी, बरोबर?
आई शक्यतो आई असतेच प्रेमळ.
आई, आई प्रेमळ असते.
फसक्लास दाभाडेंची मम्मी फार प्रेमळ आहे. आपण जनरलीच सगळ्या आयांना जसं थोडंसं टेकन फॉर ग्रांटेड करतो तसं आमच्या मम्मीलाही आम्ही केलंय तीन भावंडांनी, पण प्रेमळ आहे आमची मम्मी.
हा हम्म
आणि त्या पण फूडी आहेत बरं का, सॉलिड.
प्रचंड. हो हो हो.
हो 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 हो.
निवेदिता मॅम जे काही स्वयंपाक करतात अप्रतिम स्वयंपाक करतात.
अरे बाप.
या चित्रपटाचे तुम्ही डायरेक्टर आहात, रायटर आहात, मग या चित्रपटामध्ये तुम्हाला काय रिलेट करताय?
खरं सांगायचं तर संपूर्ण चित्रपटच. अं, कोविडच्या काळात एक असं सेन्स झालं की आता मी आणि क्षिती मुंबईत असतो, अं, क्षितीचे आई बाबा मुंबईत असतात, परंतु वेगळे राहतात, म्हणजे वेगळ्या घरात, सो एकत्र राहत नाही. पुण्याला माझी फॅमिली असते. आणि तेव्हा ना असं झालं की यार आपली फॅमिली एकत्र असणं हे किती इम्पॉर्टंट आहे. पॅन्डेमिकमध्ये काही विचित्र घटना घडल्या, लोकांनी आपल्या माणसांना गमावलं, तेव्हा असं झालं की नाही नाही, जसे आहोत, आता वाकडं कोण नसतं, मित्रही विचित्र असतात, हं? आपले नवरे बायकाही विचित्र असतात, परंतु आपण ओढत नेतो, आपण ते जमवायचा प्रयत्न करतो.
खरंच.
तसंच फॅमिलीचं आहे. मला असं वाटतं की फॅमिली जशी आहे, विचित्र असेल, वाकडी असेल, कोणीतरी स्वभावाने वेगळं असेल, तरी सुद्धा ती आपली माणसं आहेत. हे नातं जे आहे ते आपल्याला कधी निवडता येत नाही, ते निसर्गाने आपल्याला दिलेलंच आहे नातं. सो काहीही झालं, काहीही या जगात, तरी सुद्धा आपण एकमेकांना धरून राहिलं पाहिजे, एकमेकांशी संवाद तुटला नाही पाहिजे. म्हणूनच या सिनेमाची लाईन सुद्धा हीच आहे की आता एकत्र यावंच लागतंय, कारण प्रत्येक फॅमिलीला एकत्र राहण्यामध्ये जी स्ट्रेंथ आहे ती दुसऱ्या कशात नाही. आणि हाच विचार डोक्यात होता हा सिनेमा कर करताना.
आणि मला वाटतं हीच गंमत आहे की हे ताट जसं वेगवेगळे पदार्थ आहेत तर त्या वेगळेपणामध्ये जी मजा आहे ती तीच ह्या फिल्ममध्ये आम्ही दाखवली की नुसतं गोड किंवा नुसतं तिखट, म्हणजे मिरची पण आहे, श्रीखंड आहे, मोदक आहे, तर इतकेच आम्ही वेगळे आहोत आणि त्यांनीच ही मेजवानी बनलेली आहे.
तसं नको, सगळं हवं. जेवणामध्ये सगळं हवं तसंच.
क्या बात है.
क्या बात.
भावंडांचं नातं हे कोथिंबिरीसारखं असतं.
वा
हम्म.
हा
वा,
भावंडांचं नातं कोथिंबिरीसारखं असतं, कारण ते निवडता येत नाही लोकांना नीट,
हा हा,
हा
पण
हा
हा,
कोथिंबिरीशिवाय जेवणाला मजा नाही, लक्षात घे.
क्या बात है.
क्या बात है अम्या.
वा.
मला वाटतं आजचा करंडक
आजचा स्लो क्लॅप.
हा
आजचा करंडक तुझ्यासाठी, स्लो क्लॅप.
शाबास, क्या बात.
मी संध्याकाळी शिवाजी पार्कात सत्कार करतो.
<laughs>
मला तर असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रातल्या कुटुंबांना सगळ्यांनाच हा चित्रपट खूप असं जवळचा वाटणार आहे.
हम्म.
हम्म, बरोबर.
शंभर टक्के वाटणार आहे. आत्ता ट्रेलरला आपल्या खूप सुंदर प्रतिक्रिया येत आहेत. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब तुम्ही म्हणाल तिथे खूप छान छान लिहून येत आहेत सिनेमाबद्दल की कसं असा सिनेमा आम्हाला बघायचा आहे, खूप दिवसांनी भावा बहिणीच्या नात्यावर सिनेमा येतोय आणि भरभरून प्रतिसाद मिळतोय. मला खात्री आहे की आता तुमच्या मार्फत आपण तुमच्या क्रेझी फूडी फॅमिलीपर्यंत पोहोचतोय, तर आपल्याला असंच अजून खूप पोहोचवायचं आहे. हे जेवण जेवून खूप प्रमोशन आहे. आता हे एवढं जेवल्यावर पुढे पुढच्या सगळ्याच इंटरव्ह्यूजला काय होणार आहे मला माहित नाही.
<laughs>
मला असं वाटतं पुढचा इंटरव्ह्यू आपण मिताली आणि राजसी
त्यांनी करावा.
रंजिताने एक मी ठरवलंय, पुढचा सिनेमा करू ना तेव्हा मी तुम्हाला अजिबात प्रमोशनच्या वेळेला भेटणार नाही.
हा हा, अच्छा.
तुम्हाला असं दुपारी वगैरे बोलवणारच नाही मी तुम्हाला, संध्याकाळी, की जेणेकरून जेवून
<laughs>
काम संपल्यावरच या.
डायरेक्ट काम संपल्यावरच भेटू आपण.
हा,
पण मला तुमचं विशेष कौतुक करायचं आहे, कारण तुम्ही अं, दोन पुण्याची कामं करताय. एक म्हणजे चांगलं अन्न जे असतं ते लोकांपर्यंत तुम्ही पोचवताय आणि दुसरं म्हणजे मराठी चांगला सिनेमा लोकांपर्यंत पोचवताय. दोन पुण्याची कामं आहेत.
धन्यवाद.
करेक्ट.
त्यामुळे अं, ह्या सगळ्या कार्यात तुमचा हातभार लागला फसक्लास दाभाडेमध्ये. मी या मोदकाची शपथ, या भरली वांगीची शपथ घेऊन सांगतो, बटाट्याच्या भाजीची शपथ घेऊन सांगतो, मला प्रचंड प्रचंड अ, आदर आहे तुमच्या या सगळ्याबद्दल आणि हे जेवायला दिलं त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
<laughs> क्या बात आहे.
नाही नाही, जय हिंद जय महाराष्ट्र नाही करायचं आहे, अजून एक प्रश्न बाकी आहे.
मग
हो.
हो,
आहे मला जो मी जरा वामकुक्षी.
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. तुमचं पहिलं प्रेम काय आहे, क्षिती का चित्रपट?
पहिलं प्रेम तर क्षिती आहे, पण आता तिच्यासाठी एक सवत आणलेली आहे चित्रपट ही, पण पट्टराणी तीच राहणार.
हा,
हं.
अरे वा,
नाही नाही, ही सवत हवी आहे आणि मला सवत माझी लाडकी आहे ही ही मला आयुष्यभरासाठी ही सवत हवी आहे आणि त्या ह्या सवतीवरही तेवढंच किंवा जास्त प्रेम केलंस तरी मला चालणार आहे.
हा ना,
तूच तूच माझी पट्टराणी.
पण क्या बात आहे, वा वा.
अरे वा, हा बाबा,
थोड्या वेळाने बेल्ट होणार आहे घट्टराणी.
किती छान छान सुचतंय. मला असं वाटतंय की आता आपण बाय बाय करायलाच हवं, कारण की पाहुणचार झालेला आहे, थोडा आराम करण्याची आता खूप जास्त गरज आहे.
हो.
वाम कुक्षी झाली पाहिजे नाही का?
हो हो.
Yes yes.
तर मंडळी, तुम्हाला सर्वांना तुमच्या कुटुंबासोबत यायचं आहे येत्या चोवीस जानेवारीला विथ क्लास दाभाडे पाहण्यासाठी.
फर्स्ट क्लास दाभाडे.
आता आपण आपल्या सिनेमातलं एक गाणं गाऊया लास्ट
हा
हा,
हा हा
आणि हे करूया. Ready,
okay.
हा.
one two three start. आज निस्ती कडी
कडी नाही लॉक
नाही लागणार,
हा, कडी नाही लोक लागणार.
आज निस्ती कडी नाही लॉक लागणार. येल्लो, अरे गाणं yellow yello
Yellow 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 yellow
yellow चेहरे बघून शॉक लागणार.
आ येलो येलो चेहरे बघून शॉक लागणार.
मी मी याच्या पुढचा गाऊ.
बघ ना,
हा
आता एवढं छान येऊन झोप लागणार लागणार झोप लागणार.
येल्लो येल्लो पुरणपोळी खाऊ. मला खरंच मी बरं झालं तुम्ही गायला, मला झोप हवी होती.
मला वाटलंच होतं.
डुलकी.
Thank you.
ही तुला अंगाई वाटली?
हो, नक्की बघा फसक्लास दाभाडे
ये
येत्या चो
या जेवणा इतकाच अप्रतिम जाऊन आलेला सिनेमा फसक्लास दाभाडे.
दाभाडे.
दाभाडे.